नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या महिला जिल्हाध्यक्षा माननीय ज्योतिताई उर्फ शिवकांताताई कदम आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक गोविंद जाधव खांबाळकर, माजी सरपंच गजानन भांगे खांबाळकर व सर्व मित्रपरिवार खांबाळकर. 22वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लहान लोण अर्धापूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारण संस्था तपोवन बुद्ध विहार लहान लोण आयोजित 22वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लहान लोण 2025 अर्धापूर येथे दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आली आहे. काल कधी दलित मित्र निवृत्तीराव लोणे यांच्या आता पैसे मात्र निर्माण झालेल्या तपोवन बुद्धभूमीत धम्म परिषदेचे कार्य अखंडित पुढे सुरू ठेवण्यासाठी कालवंशी संजय निवृत्तीराव लोणे यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले असून त्यांच्या अनुयायांकडून 2 दिवशी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक व समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमाने साजरी करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या आयोजन अनुसया निवृत्ती लोणे, सरपंच, लोणी खुर्द, तसेच स्वागत अध्यक्ष माननीय संजयराव देशमुख लहानकर. तर ही धम्म परिषद संजयराव देशमुख लहानकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येणार आहे.